Zingat Flavours तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भन्नाट अशा काही किचन टिप्स. या टिप्स तुम्हाला नक्की युजफुल ठरणार आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, भरतासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते. याकरिता ते प्रखर अग्नीवर भाजावे. टिप नंबर 2, भाजी किंवा ग्रेव्हीमध्ये मीठ जास्त झाल्यास थोडेसे भाजलेले बेसन घालू शकता, त्यामुळे भाजीमधील मीठ कमी होईल, त्याचबरोबर भाजीची ग्रेव्हीही घट्ट होईल. टिप नंबर 3, दूध, भाज्या, फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान 1 ते 2 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा, त्यानंतर ते शिजवा किंवा गरम करा. त्यामुळे गॅसचा वापर कमी होईल आणि गॅसची बचत होईल. टिप नंबर 4, तुरीच्या शेंगा देठासकट उकडाव्या. असे केल्यामुळे त्याचा कडवटपणा निघून जातो. टिप नंबर 5, दुधासाठी वापरात येणारी भांडी स्वतंत्र ठेवावी. ही भांडी जेवणासाठी वापरू नये, त्यामुळे दूध खराब होऊ शकते. टिप नंबर 6, दूध गरम करताना भांड्यात किंवा भांड्यावर चमचा ठेवल्याने दूध चटकन उतू जात नाही. टिप नंबर 7, केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने कधीही काळी पडत नाहीत. टिप नंबर 8, नारळ मिनिटभर पाण्यात बुडवून ठेवावा किंवा पाण्यात बोट बुडवून मध्यावर गोलाकार रेषा करून फोडल्यास नारळ मध्यभागी फुटतो. टिप नंबर 9, गहू, तांदूळ, कडधान्ये, डाळी यांच्या डब्यात कडुलिंबाची पाने ठेवावीत, कीड लागत नाही. टिप नंबर 10, फ्रीजमध्ये ठेवताना अंड्याची निमुळती बाजू खाली करून ठेवावी, त्यामुळे बलक व्यवस्थित राहतो. टिप नंबर 11, डोसा करताना कांदा अर्धा कापून तेलात बुडवून तव्याला चोळावा, त्यामुळे तव्याला डोसा चिकटत नाही. टिप नंबर 12, आळूवड्यांचे उंडे वाफवून गार झाले की जाड दोऱ्याने बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात. जेव्हा हवे तेव्हा त्यांच्या वड्या कापून वापरता येतात. यामुळे तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही आळूवड्या खाऊ शकता.
टिप नंबर 13, दही ताजे राहावे यासाठी दही ठेवलेल्या भांड्यात वरच्या भागात पाणी टाकून ठेवावे. ते पाणी रोज बदलत राहिल्याने दही पिवळे पडत नाही. बऱ्याचदा दही 2 ते 3 दिवसात खराब होते. यासाठी ही टिप खूपच युजफुल ठरणार आहे. टिप नंबर 14, चिंच, आमसूल, कोकम काचेच्या किंवा चिनीमातीच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर त्याचा लागलीच परिणाम होतो. त्यामुळे नेहमी ते चिनीमातीच्या किंवा काचेच्या बरणीतच ठेवावे. टिप नंबर 15, चपातीची कणिक भिजवल्यानंतर ती 10 ते 15 मिनिटे झाकण ठेवून मुरायला ठेवावी. त्यामुळे चपात्या छान फुगतात, त्याचबरोबर मऊ आणि लुसलुशीत होतात. टिप नंबर 16, चपातीची कणिक मळताना घट्ट मळली तर चपाती वातड किंवा कडक होते. त्यामुळे चपातीची कणिक जास्तही नाही पण थोडीफार सैलसर मळावी, त्यामुळे चपाती मऊ राहते. टिप नंबर 17, पावसाळ्यात बिस्किट नरम पडतात, त्यामुळे ही हवाबंद डब्यामध्ये ठेवावीत किंवा बिस्किटाच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवल्याने बिस्किट मऊ पडत नाही. टिप नंबर 18, पावसाळ्यात कॉफी किंवा चहा पावडर घट्ट झाकणाच्या बाटलीत बंद करून फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे त्याचा सुगंध कायम राहतो. टिप नंबर 19, लिंबू फ्रीजमध्ये उघड्यावर ठेवले असता लगेचच सुकतात. हे टाळण्यासाठी लिंबू प्लास्टिकच्या डब्यात ठेवावे, त्यामुळे लिंबू जास्त दिवस टिकतात, ते लवकर सुकत नाहीत आणि त्यांची चवही बदलत नाही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले राहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.